चलो पेशंट ऑपरेशन के लिए रेडी. ऑपरेशन झालंय हिचं. हा हात. राईस खाते, राईस. राईस खाल्ल्याशिवाय झोप येत नाही काय? त्रास देते. अरे आयुष्यभर देतच आले ना, देतच राहणार आहे. एका हातावर तीन तीन जाग्यावर. अं, सुचलेत सुचलेत.
खोदून काढलंय,
कट केलाय तेवढा भाग.
पुरा टर्न होऊन असा आलाय. त्यासाठी ऑपरेशन हे लवकर. सकाळ सकाळ चहा घेतलाय बघा हिने. दिवस दुसरा आमचा. Morning, good morning.
Body
चायचा कलर चांगला आहे.
बॉडी
सांडला बघा हिने.
सांडला नाही, सांडायच्या आधीच ठेवला.
पागल. तर गाईज मॉर्निंग झाली आणि मी सकाळी किती वाजता आंघोळ गेले माहिती आहे का बघडे? किती वाजता आंघोळ गेले असेल? लवकर सांग, किती वाजता आंघोळ?
पाच वाजता जाणार होती ना आंघोळीला तू?
साडेपाचला आंघोळ केली मी सकाळी उठून आणि झोपलेली गार
घरी गेली का कधी एवढं लवकर?
उठली पण नाही. पिकनिकला जाताना उठते मी.
हा बस,
आता ही घरी जाईल थोड्या वेळासाठी, म्हणजे मी ऑपरेशन थिएटरमध्ये जाईल तेव्हा ती घरी जाईल आंघोळीला आणि परत येईल मग.
आंघोळ करायला, आंघोळीला.
चला,
चलो पेशंट ऑपरेशन के लिए रेडी.
माझा नवरा आला हिरो बनून,
नवीन टी शर्ट घालून आले काय? नया टी शर्ट पहन के आहे. अरे वा.
येडा. सामान पण आणलं.
थोडा ऑपरेशनला जातात हसत जायचं असतं.
मुझे नहीं जाना है, मुझे मेरे घर जाना है.
जल्दी जाओ जल्दी आओ, बाय बाय. ऑपरेशन झालंय हिचं. हा हात गेल्या टायमासारखंच केलंय. प्लास्टर, फुल प्लास्टर. आता सलाईन चढवली आहे. यो पोपट. नॉर्मल वॉर्डमध्ये शिफ्ट केलाय. इकडे नस दुखते का आयवीची?
हा हड्डीवरच मारला ना त्यांनी.
काय चाललंय? भूक लागली. डॉक्टरने जेवण खायला दिलंय तिला. दिलंय म्हणजे सांगितलंय ना. कसं वाटतंय टेस्ट? राईस खाते, राईस. राईस खाल्ल्याशिवाय झोप येत नाही काय? झोपलीच नाही. आता झोप, आज झोप. टोचतंय.
नारळ पाणीवरती टॅग येतो,
हा, हे बघ, thank you लिहिलं.
दाखव ना काय त्या थैलीत.
या थैलीमध्ये क्वार्टर आहे.
देशीचा खंबा आहे.
तूच पिते. जेवण कुठे आहे? त्याच्यात काढ ना मग, कसली वाट बघतोय?
हा, thank you.
भूक लागली हे. आता आणले बघा, रोटी आणली आणि अंडा मसाला है ना, बरोबर.
हो.
आता
गाईज, दिवस चौथा, कसं वाटतंय?
I V out झाली हाताची.
काढले डॉक्टरांनी, रडत होती ना म्हणून. चहा आणलाय भाऊजीनी.
हम्म
चल उठ, उठ लवकर.
भाऊजी, ओ भाऊजी,
<laughs>
आता काय आणलं ते आणलं, आधी शिकायचं.
आईस पॅक, आईस पॅक आणलाय.
तो इथे खड्डा पडला, काढणार नाही म्हणून.
नाश्ता, चाय
किती बडबड करताय, किती बडबड करताय, त्रास देते.
त्रास देते नुसती. हा मग.
अरे आयुष्यभर देतच आले ना, देतच राहणार आहे, दाखवायला नको वा. अजून काय
दाबतो कशाला?
<laughs> दाखवा.
आ
ही काढली सकाळपासून तुला सलाईन लावला आणि आता सेकंड लावलं ते सेकंड आयव्ही.
ती पण आऊट झाली, आऊट झाली बघा.
दिसत नाही एवढं क्लिअर, लाईट कमी आहे इथे.
आता इथे लावतात.
इकडे लावणार एका हातावर तीन तीन जाग्यावर.
आले मला
डिस्चार्जचं काय बोलले डॉक्टर?
नाही ना, शुक्रवार शनिवार दोन दिवस बोलतो.
हे हाताचं काय सीन आहे? काय मुवमेंट करायला सांगितली?
ते सुजलेत बघा, बोटांमध्ये मी कापूस टाकून ठेवला
सुचलेत सुचलेत. मुवमेंट नाही करायला सांगितलं ना यावेळेस?
पूर्ण बोट, म्हणजे हलवायचे बोट नाही हलवायचे जास्त, असं असं नाही करायचं. इथून खोदून काढले.
अरे कहना क्या चाहते हो?
कट केलाय तेवढा भाग टाके चेक करायला. किती टाके पडले सांगितलं का नाही? सस्पेन्स आहे सगळं. चलो.
मेरे जान जाने वाली.
<laughs> इतना जल्दी कोई नहीं जाएगा. तू जान लेने वाले में से, जान देने वाले से नहीं है, जान देने वालों में से नहीं है
भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार।
माझ्या हवा टाईट झाली, पहिल्यांदाच झाले. थर्ड तीन तीन टाइम I दोन वेळा I V आहे एका दिवसात.
कुछ.
आता तिसरी वेळा लावणार, सलाईन बाकी आहेत पेंडिंग मध्ये. सकाळपासून मी लावायला नाही दिले, माझा हात दुखत होता म्हणून.
चलो बाय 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 बोल,
उद्या भेटूया.
उद्या भेटूया. तिसरी आयवी लावले ना, आता लागली ना व्यवस्थित? सलाईन पण लावली आहे. सेकंड आणि थर्ड.
भेटलं डिस्चार्ज?
हा, फायनली भेटला.
डिस्चार्ज.
चैन से बैठी नहीं है वो.
हे बघा, मी कापून काढलं ते डॉक्टरकडून कापून आणलं. पूर्ण दुखतंय मला आता, पेन होतंय पूर्ण.
ऑपरेशन थिएटरच्या बाहेर बसलेली डिस्चार्ज मागायसाठी.
किती वाजता? तीन वाजेपासून बसलेली.
कोई तो डिस्चार्ज दे दो.
मग आता फायनली सहा वाजता डिस्चार्ज भेटलाय. आता फॉर्मली करता करता एकच जाईल ना. हे हे काढायचं आहे बघ, I V काढायचं.
ऐसा नहीं.
हे बघा, पूर्ण ओपन करून काढलं. आता बरं वाटतंय जरा, रिलीफ.
अभी मिलते हैं घर पे.
आता घरी जाऊया. पहिलं हे सगळं आवरूया आणि घरी जाऊया. कंटाळा आलाय, भरपूर कंटाळा आलाय.
घर पे चलो, घर पे खुशी.
हा, सुकून बहुत ज्यादा.
अभी अभी किधर जाने का? सगळ्यात पहिला बाहेर निघून काय करणार?
चहा पिणार.
<laughs>
हे बघा, काढला फायनली I V काढला. खूप भारी वाटतंय, रिलीफ वाटतंय आता.
तीन I V out झाल्यानंतर.
आता बाकीची स्टोरी घरी जाऊन सांगतो आम्ही, कळला?
चलो.
चला,
भेटूया घरी. चायवाल्याकडे नको ना, डायरेक्ट घरी.
डायरेक्ट घरी चहा पिऊन भेटतो.
आइए पधारिए टप्पू की मम्मी जी, आइए पधारिए टप्पू की मम्मी, आपका इस घर में स्वागत है.
बोलत बसले ती खालती. ये टप्पुरा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे, असं कोण पाणी टाकत?
तुझ्या दादा लाभा काय
परत एकदा.
एडमिट झाले का? हा,
घरी. अरे, गोमूत्र टाकायचं.
एडी एडी डोळ्यात पाणी टाकला त्यांनी.
मेडिसिन दाखव, मेडिसिन.
सरळ.
हे बघ, हे
एवढेच आहेत ना?
हे बघ, ते प्लास्टिक आहे ना,
एवढूशे आहेत.
इतने ही तो है.
ते ते टेप दिसते टेप वरती.
ते म्हणजे कधी काय खात बसायचं. हे बघ, एवढे आहेत.
बघ भिकारी टेप दिसते.
खाना खाओ, मेडिसिन खाओ.
हे बघ, हे पूर्ण बघ कसा खोलून ठेवलंय मी.
नाही, आता लावू.
तर दहा पंधरा मिनिटांनी आम्ही परत भेटू आणि पूर्ण स्टोरी सांगते आता तुम्हाला. या ब्लॉगमध्ये पूर्ण नीट अँड क्लीन करूया आपण साफसफाई सकट.
जाके नहाओ अच्छे से एक बार.
हा, पहिला आंघोळ बिंघोळ करते, नंतर भेटते.
एडी झाली.
मी खरंच एडी झाली
अगं, तुझी पोरगी एडी झाली <laughs>
बाई. भांडणं पण केलीत मी.
हॉस्पिटलमध्ये.
तिथे ब्लॉग काढायला अलाउड नव्हतं म्हणून जास्त सीन्स आम्हाला घेता नाही आले, तरी सगळीकडे कॅमेरे लागले तिकडे, त्यामुळे जो तो अवॉइड करत होता गोष्टी. माहिती, तिथे कॅमेरे लागलेत.
आयशू, काय खेळतायत?
व्यापार
तेरे को नंबर नहीं है श्रेयस, लाइन में रुक जा तू, चल.
बाजूला कोरीमध्ये काय आहे तुझं?
तर घरी आली, फ्रेश झाली आणि ह्या लोकांचं बघा काय चाललंय.
माझ्या बापाचं घर आहे.
आणि त्यात व्हिडिओ व्हिडिओ काढायचा कारण हे की सगळे विचारत होते ऑपरेशन कशामुळे झालं, काय झालं. तर हे लग्नाच्या आधी मला भरपूर वर्षाआधी लागलेलं, म्हणजे त्याला झाली सोळा सतरा वर्ष लागून. आणि कट झा होण्याचा कारण म्हणजे विळीवरती खोबरा घेताना माझा हात कट झालेला, त्याची नस कट झालेली आणि त्याच्यामुळे मला हे ऑपरेशन करावं लागलं. तर त्याचं हा रिझन हे होतं की मी गाडी चालवत होती तर माझा हात पूर्ण पेन व्हायचा, दुखायचा, छातीत वगैरे भरपूर पेन व्हायचं आणि हात पण भरपूर दुखायला लागायचा.
नस खेचली जायची.
म्हणजे काय पकडलंच ना भरपूर हॅवी लागायचा.
त्याच्यामुळे मला हे ऑपरेशन करायला लागलं. म्हणजे मी डॉक्टरकडे सहज गेली तर मला विचारलं तुझ्या हाताला काय लागलेलं का, तर मी सांगितलं की असं असं माझ्याबरोबर झालेलं की हात वगैरे कट झालेला. मग त्यांनी एक्सरे केला, एक्सरेमध्ये काय कळलं नाही म्हणून सोनोग्राफी काढली. तर सोनोग्राफीमध्ये कळलं की हातामध्ये माझी इथून ते इथपर्यंत नसच नव्हती, म्हणजे नशीचा पुरा भुका झालेला. त्याच्यामुळे मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं की आपण पहिला रॉड टाकूया सिलिकॉनची.
सिलिकॉनची.
तर सिलिकॉनची रॉड माझी चार महिन्याआधी टाकलेली, तर तुम्हाला माहितीच असेल, तो ब्लॉग बघितलाच असेल. पण त्याच्यानंतर आता डॉक्टरांनी ऑपरेशन लवकर ह्याच्यासाठी केलं की जे ऑपरेशन केलं होतं, जी रॉड टाकलेली ती साईडला सरकली आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी मला तारीख लवकर दिली आणि सक्सेसफुली तो ऑपरेशन डन झालेला आहे.
आता काय केलं डॉक्टरांनी?
आता ओरिजिनल नस असते आपल्या बोटामध्ये, म्हणजे हे आपण प्रेस केलं ना तर इथे एक एक्स्ट्रा नस असते, सगळ्यांमध्ये असते. तर जिकडची नस डॅमेज वगैरे होते तर ते डॉक्टर रिप्लेस करतात. तर त्याच प्रकारे माझा पण ऑपरेशन केलंय की ती नवीन म्हणजे नस तयार झाली आहे माझी आता, म्हणजे ती नस इकडची काढून इकडे टाकली आहे. तर सक्सेसफुली ऑपरेशन डन झालंय. तर आता हा प्लास्टरला झालाय आठवडा. तर आठवडा झाला तर मला एवढा दुखत होता की मी तो प्लास्टर ओपन केला डॉक्टरांकडून. हे बघा पूर्ण कट करून घेतला. पण इथून डॉक्टरांनी टनल बनवलाय, म्हणजे कापून ठेवलाय की प्लास्टर काढणार नाही बोलतात ते, कारण की मला कळत नाही आतमध्ये पट्टी टाकली वाटतं, कारण की हात बँड करून ठेवलाय. आता सक्सेसफुली ऑपरेशन डन झालं, याच्यानंतर कुठचंच ऑपरेशन करायची गरज नाही. हे हातात सर्व होणार आहे बोलले डॉक्टर. फायनली हाताची मुवमेंट पण होईल, नस टाकलं त्यामुळे त्रास सुद्धा होणार नाही. ही आपली स्टोरी होती की तुम्ही विचारता ना की कशामुळे झालं कशामुळे झालं, तर हे रिझन होतं.
तुझ्या आता सोनोग्राफी एक्सरे मध्ये दिसतं ना ते नस?
एक्सरे मध्ये पण दिसतोय बघा, एक रॉड टाकली आहे. नाही रॉड टाकली आहे ना ती दिसते.
दाखव जरा. हा ती रॉड दिसते ना, बघूया थांब
हा एक्सरे आपला,
बघू.
हे बघ.
हा दिसते
तर हा बघा माझा हाताचा हा पंजा आहे आणि हे बघा हे माझी अंगुळ इथे ना आता सरळ गेला पाहिजे होता, पण हा रॉड बघा इथे तुम्हाला दिसतोय फिरलेला.
दिसतोय.
तर हा पूर्ण रॉड इथपर्यंत होता ह्या साईडला, तर तो टर्न झाला म्हणजे सरकला तिथून जागेवरून, म्हणून लवकर ऑपरेशन करून ते फायनली ऑपरेशन डन झालंय, व्यवस्थित झालंय. आता डॉक्टरांनी बोलवलं मला उद्या, तर रिपोर्ट काय येतील माहित नाही. हा पहिला ऑपरेशन माझं आठ तास चाललं होतं, पूर्ण आठ तास वैताग आलेला अक्षरशः. आणि हा ऑपरेशन माझा पाच ते सहा तास लागले आणि त्याच्यामुळे बघा मला मान पण दुखते माझी, कारण की ही मान अशीच होती सहा तास, कारण की हलणं डुलणं काहीच नव्हतं, वन साइड अशीच होती आणि पूर्ण ते
पाय पण सरळ बांधलेले बांधलेले ना पाय बांधलेले ना.
म्हणजे ते बांधतात म्हणजे आपली मुवमेंट होते ना आपण जर खोकला वगैरे आला तर, कारण की एवढाच भाग सून करतात ना हाताचा, पूर्ण भूल नाही ते, तर त्याच्यामुळे पूर्ण पेन होते.
हा हा
तर मी आता गरम पट्टी लावली तिकडे, बघूया रिलीफ वाटेल. तर ही होती आजची आपली माझी पुरी हाताची स्टोरी. आता परत प्रश्न करू नका तर तुझं ऑपरेशन कशामुळे झालंय, तर ऑपरेशनचा रिझन हेच होतं.
हा आणि कोणाचे कमेंट पण आलेत ना की ब्लॉग टाका पूर्ण सर्जरीचा.
हा ऑपरेशनचा.
ऍक्च्युली त्या हॉस्पिटलमध्ये सगळीकडे कॅमेरे लागलेले आहे.
अलाउडच नाहीये, कारण की बी एम सी हॉस्पिटल आहे, तर सगळीकडे कॅमेरे लागलेत, त्यामुळे ते अलाउ करत नाही. तर भरपूर अशा गोष्टी घेतल्या छोट्या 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 ऑपरेशनच्या. तर चला हा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग. मी आता जाणार आहे इथून माझ्या मम्मीकडे राहायला, आराम करायला, आराम करायला.
माहेरवास करायला. <laughs>
<laughs> आता तिकडचे ब्लॉग्स येतील आपले, फॅमिली ब्लॉग, शॉर्ट्स येतील, ब्लॉग्स येतील.
शॉर्ट्स शॉर्ट्स एखाद घेऊन नाचशील. सगळ्यांना प्रश्न पडतो ना, म्हणजे तुझ्या हाताचं काय झालंय, इकडे तिकडे नाचत तर असतेस.
हा म्हणजे एवढा हात घेऊन नाचते, पण ह्यावेळी जास्त जरा सिरियसली घ्यायला लागेल.
काय नाही, तो प्लास्टर काढला तो परत नाचशील, त्यात काय.
नाही नाही, जपावं तर लागेल, कारण की ओरिजिनल नस टाकले तर जपावं तर लागेल.
<laughs>
सिलिकॉनचा रॉड सरकला तर ह्याच्यासाठी कशाला उगाच रिस्क घ्यायची, तर थोडं जपूया आपण.
देखते हैं. हा, ओके,
चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग सोबत. बाय.
बाय.